बातमी बीडमधून. बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन केलं गेलं. केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडलाय. बीडमध्ये या कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मुख्यमंत्री तसंच दोनही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा उपस्थित होते.
की तुम्ही एक अतिशय सुंदर आणि भव्य अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आणि कृषी क्षेत्रामध्ये होणारी क्रांती बीड जिल्ह्याच्या आणि मराठवाड्यातल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे, ही तुमची तळमळ या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला दिसते आहे.
आज वेगळा हा कार्यक्रम आहे. कृषी मंत्रालयाची जबाबदारी धनंजयनी स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच अशा प्रकारचा मोठा एक कार्यक्रम हा देशाचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री यांच्या सगळ्यांच्या समवेत होतो.
किसान सन्मान निधीतून केंद्र आणि राज्याचे 36,000 कोटी रुपये आपण दिलेले आहे. 44,000 कोटींच्या योजना शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आपण राबवतोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, विरोधक म्हणतात शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतकऱ्यांना दिलेलं जे आम्ही कधी काढत नाही.